मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आज यश दर्शनच्या शाळेचा पहिला दिवस आहे. यश दर्शन आज चालली ती शाळेला. तर दर्शन कसं कसं आवडलंय तुम्हाला दाखवतो. बघू इकडं. दर्शू, हाय करा फॅमिलीला आपल्या.
हाय.
बघ, आज शाळेत चाललाय दर्शन 2 महिन्यात ना. कसं वाटतंय मग?
छान.
हा, स्माईल नाही काय नाही, फक्त छान वाटतंय.
छान.
काय कळलं नाही.
आ.
टेन्शन बिन्शन नाही ना आलं काय? हा, नाही ना. आवडतं ना शाळा जायला?
हम्म.
त्याची शाळा भरली शनिवारी आणि तिथं आम्ही होतो पिंपळनेरला त्यावेळेस. तिथं गेलता बालवाडीत शाळेत. म्हणला मला शाळा बुडवायची नाही. बालवाडीत सुद्धा शाळेत गेलता तिथं.
हम्म.
हां, आहे का नाही?
हा.
आता आजपासून शाळा भरली, आज शाळा जाणार मस्तपैकी. हां, तुला शाळेत करमतं का घरी करमतं जास्त?
शाळा.
शाळेत करमतं ना?
हा.
Good boy, good boy. आणि दादा बघू आपण, दादा कुठं आहे?
दादा
दादाचा अजून आवरावरी चालू आहे. त्याची मम्मी त्याला आवडते. दादा झालं का? या चला. बरं, तुझं काय म्हणणं आहे आजच्या?
पप्पा, वही आणायचं लाग.
तुझी तुझी शाळा भरती आज, तुला कसं काय वाटतंय? हा, सांग की, छान वाटतंय का?
हा.
लय मिस केलं ना शाळेला तू पण?
नाही.
हा?
नाही.
काय मिस नाही केलं शाळेला?
नाही.
मग तुला जाऊ वाटत नाही का शाळेला? हा?
नाही.
का रे दादा?
हाणते ती मला म्हणून.
कोण हाणतंय तुला?
शाळेतली पोरं.
पोरं हाणत नसते ती, ती मित्र असते ती आपली, ती चेष्टा मस्करी करतच असते ती.
तोंडात का चावी घालतोय?
तू बी मानायचं नाही, त्यांना सांगायचं समजून, भांडण करायचं नसतं, आपण गुड बॉयज आहे असं म्हणायचं असतं.
मी का मारतो? पप्पा, दर्शन काय गाडी बिडी आहे होय, तोंडात चावी घालते?
हा, ए तोंडात चावी घालू नको बाळा.
नाही तर खराब.
हा, आता आजपासून स्कूलला डेली जायचं. हा, चला फॅमिलीला आपल्या म्हणावं, चला आमची शाळा बघूया,
हा. चला बाय मजा.
शाळेत या म्हणावं.
चल.
आम्ही आलेलो आहे यश दर्शनच्या शाळेपाशी. ही त्यांची शाळा आहे बघा इकडं, अभिनव पब्लिक स्कूल.
समाधान.
चल दादा. यश, यशचा काय पाय वड ना. यश आहे का नाही? यश तुला नकाच वाटतंय आहे का ना रे?
समाधान आला तो.
भरपूर असा मार बसल लय शाळेत नाही गेल्यावर.
समाधान.
आणि ह्यो काही कोणाचा फ्रेंड आहे ही समाधान? समाधान कोणाचा फ्रेंड आहे इकडे बघा. ए यश, दर्शू बाय कर की बाय. ती समाधान हा यशचा फ्रेंड, त्याला न्यायला आलाय बघा गेटला. यशचा पायच ओढत आहे शाळेत आज जायला. पोरं खेळायली 2 महिने आणि घरी नुसते धिंगाणा मस्ती. शाळेत शिस्तबद्ध असते त्या सगळ्या गोष्टी.
गेलाय आता थोड्या वेळ तसा करतो, पण नाही आवड आहे त्याला शाळेची, यशला पण. चला मग निघतो मी पण घरी. तर यश दर्शनला शाळेमध्ये सोडून आलोय आता आणि बसलोय घरी, जरा थोडा आराम करावा म्हटलं, दुपारनं जायचंय कामाकडे निघायचंय. तर पूजा इथं बसलेली आहे.
दिसतंय तर का?
पूजा दिसा नाही बघा मोबाईल मध्ये, काय अदृश्य झाली का काय तू इथं ये.
ताकद आली आम्हाला अदृश्य व्हायची.
होय, पूजाला अदृश्य व्हायची ताकद आली. अशी ताकद आली असते म्हणजे बाया नर्दीवर बसली असते नवऱ्याच्या, आहे का नाही?
हा.
असंच रागात पेते ते पेते ते, पण असं काय ताकद बिकत असते म्हणजे लईच मग केलं असतं.
काय गरज आहे रागात प्यायची? जेवण केलेलं आहे.
इतकं छळते त्या ना बाया नवऱ्याला, इतकं छळते त्या की बोलायचं काम नाही. ते रागात प्यायची गरज नाही, मनानं आटून जातं रागात.
होय.
वा बरोबर आहे का?
वजन बी कमी व्हाय.
वजन वय आज वाळून चालू, डोळं खोल खोल गेलं सगळं,
मग कुठं आहे?
दिसलं का?
नाही. चांगलं आहे तर कशाला फुल
खरे नाही बायका म्हणजे रगात पेवे आहे ते ढेकणं असले आणि इकडं छळते त्या, एवढा त्रास देते त्या, बोलायचं काम नाही.
हम्म. तेवढंच काम आहे बाई आम्हाला.
हा ती सुरुवात आहे तुमची, तिथनं पुढं दुसरी काम आहे ती, आहे का नाही?
मग
आता काही माझ्या ताईंना राग येईल, पण तसं काही ना, आम्ही चेष्टामध्ये म्हणतोय बरं का, आणि खरं बी आहे ती, <laughs> आहे का नाही?
चेष्टामध्ये म्हणतोय आणि तसं
खरं बी आहे ती, बरोबर आहे का? यश दर्शनची आयडेंटिटी राहिली की इथंच? हा
हम्म.
आयडेंटिटी राहिली शाळेच्या इथं पोरांच्या. दर्शन लय खुश होता शाळा जाताना, आणि यश
ती सकाळीच म्हणत होता मला शाळेत जायचंय म्हणून.
आणि यश खुश नव्हता, पण यश नाराजच होता.
यशला लय वाईट वाटायला लागलं.
हां म्हणलं का नाराज आहे, तर पोरं हाणते ती शाळेत.
हम्म.
त्याच्या एवढं एक तर पोरगा आहे का शाळेत हाणायला तुला म्हणून त्याला म्हणून मग काहीतरी कारण सांगत होता. आता झोपाय 2 महिने झाला आराम केलेला, आणि सांगतोय जाताना बापा अहो शाळा होती तवा नव्हती तवा लय लवकर उठायचो आणि आंघोळ करायचो नाही. मग आता म्हणलं मुदाम करतो काय त्याचा, उठत नाही.
आता तर वाननेर दाखवायसाठी उठवलं, म्हणलं वाननेर आलाय, वाननेर आलाय.
सकाळी उठत नव्हती, उठतच नव्हती. म्हणलं लय वानेर आले ते बाहेर, वानेर म्हणून म्हणून उठवली आणि मग उठली.
तीन वाननेर आलं होतं तीन.
हा
सकाळ सकाळ आवाज येत होता हुप हुप.
तुझ्या शेंडीवर शेरभर तू तू.
म्हणलं वाननेराचा आवाज दिसतो, म्हणलं वाननेर आलाय.
आम्ही असं बारक्यापणी म्हणायचो, वाननेर वाननेर हुप तुझ्या शेंडीवर शेरभर तूप, असं म्हणायचो.
तो
नाही लहानपण असं असतंच बरं का, शाळेत जायला भीती वाटते. माझं बी व्हायचं तसं. मी बी बालवाडीत होतो का नाही शाळेला, तेव्हा काय करायचो, इथनं जाताना जायचो. म्हणजे अशी माझी ड्रिपरी होती की बनेल होता माझ्या मोठ्या भावाचा, बनेल घालायचो, गुडघ्यापर्यंत यायचा बनेल.
आणि शर्ट वरनं घालायचं आकडू का. आणि का तसं घालायचो तर डॉक्टरसारखं दिसतंय म्हणायचं.
हम्म.
हां, डॉक्टर दिसतंय म्हणायचो, शाळा जायचो.
हम्म. बरी मसरा फिसराचे इंजेक्शन खुपसत नव्हतं माणसं.
मग <laughs> हां, आणि मग शाळेत येताना मग बनेल इन करायचा आणि नुसती पाटी न्यायचो आणि खिशात पेन्सिल.
हम्म. हम्म.
आणि जेवायची सुट्टी झाली ते पाटी पुढचं इन करायची, पुढं टाकायचो आणि त्या गाडीची रेषा वाढायचो, म्हणजे अशी हाताची मूठ करायची बुर्र, ती गाडी डायरेक्ट घरीच यायची, घरीच यायची.
होय. आम्ही बी, मी दुसरीत असताना पळून यायची शाळेत ना.
होय.
खिडकीतनं. मी आणि माझी बहीण होती, मी दुसऱ्या तेव्हा ती पहिलीच होती. तर काय करायचो आम्ही, एखाद्या वेळेस असा लय बोरा दिवस असायचा, कोण नसायचं, शिक्षक नाही ते का नाही आले, तिला मी मागटनं बोलवायचे खिडकीच्या मागटनं आणि माझं दप्तर खिडकीतनं टाकायचं तिच्यापाशी आणि परत तिच्या वर्गात मी जायचे मागट पाठीमागं, तिला दप्तर टाकायला लावायचे. तर असं मी एकदा दोनदा पळून आलती शाळेत बरं का दोघी जणी.
पण आमच्या बाबतीत काय व्हायचं माहिती आहे का, आम्ही जर शाळा बुडवली का तर वॉरंट यायचं आमच्या इथं घरी.
होय.
म्हणजे चार पोरं <laughs> चार पोरं पाठवायचे.
उचल उचल टांगडी. आमच्या टायमाला पण होते की पोरांना जी गैरहजर असायचे त्यांना उचलून न्यायचे.
आणि जिल्हा परिषदेच्या शाळेत काय असायचं, पोरांना जेवढं बाहेर ताणलं तेवढं लई मजा वाटायची.
हम्म.
आम्ही कर्दळीच्या झाडाला पाणी आण हापसून लय टाईम घालवायचा तिकडं.
हम्म.
गेलं म्हणजे तिथंच बसायचं, पाणी घाल, झाडून काढायला लावलं, ती पानं पेपरं मोठे त्या शाळाच्या कडेनं, ती पाला पडलेला ते उचलायला लई मजा वाटायची.
म्हणजे तुम्हाला काय येत नव्हतं? म्हणजे तुम्हाला काय येत नव्हतं शाळेत म्हणून अंग काढून घेत नव्हतं.
खरंच येत नव्हतं, चौथीपर्यंत तर काय येत नव्हतं शाळेत.
होय.
हां
ज्याला काहीच येत नाही लिहायला वाचायला ती पोरांना काम सांगूस तर दम लगे पळत सुटते ती.
हां. आणि मग बालवाडीत कसं यायचो पळून, मध्ये पाठी अशी घालायचो, इन करायचो आणि पळतच घरी यायचो. पुन्हा तिथनं पहिली शाळा बी खाली गावातच होती, पुन्हा इथं वर शाळा झाली. मग इथं दुसरी तिसरी जर घरी जर राहिलो तर गुरुजी काय करायचं, आम्हाला गुरुजी होतं बरं का, आता टीचर मॅडम आहे ते, आम्ही बाई आणि गुरुजी म्हणायचो. तर मग पोरांना चार पोरांना घरी लावायचे आणि पोरांना उचल टांगडी, म्हणजे एकाने एक पाय, दोघांना दोन पाय, दोघांना दोन हात धरायचं आणि उचलून न्यायचं. का तर येतच नव्हती पोरं शाळेत. आणि मग मी बी एक दिवशी घरी राहिलो, आले की मला बी वॉरंट उचल टांगडीचं. तर मग मी ध्यानच ठेवून शाळेकडं कावळ्यावानी, आता इथं पुढं घर बिरं काही नव्हती, डायरेक्ट शाळा दिसायची इथनं घरापासून.
पोरं दिसली की तुम्ही म्हणत असत त्याला आलं बाबा मला न्यायला.
पोरं दिसली की अँग सणा, तिथं पुढं मोठं उंच टाकी आहे बघा, कलटी हाणली कडकडनी, टाकी वर चढून बसलो आणि पोरं हुडकून हुडकून माघारी गेली. मग घरी आलो. आणि मग काय, आम्ही जिल्हा परिषद शाळेत होतो तरी बी छड्या होत्या माहिती आहे का, लय पनिशमेंट असायची पहिली,
लय टॅलेंटेड तुम्ही. होय. हम्म.
रपका रपकीस. आणि जेवायला माझा एक मित्र होता खाली गावात बालवाडीत असताना, तर जेवाय काय नाही सो तेल भात.
हम्म.
आणि त्याच्यात होतं देशी आळू. आळू तर मी एक दिवशी आळूचं पानच खाल्लं, कचंच पान खाल्लं.
हम्म.
तर मंडळी बघा, आळूचं कचं पान खाल्ल्यावर इतकी ज्या भगभग होती तोंडाची, चटणी खाल्ल्यावर सुद्धा एवढी आग होत नाही, एवढी आग होती चटणीच्या पलीकडली. ते आळू खाल्लं, मला आरडाय वारडायचं कळलं नाही, गासली जी मातीने मी.
अय्यो.
हो काय कळतंय तेव्हा, तरी बी राहिना, लय रडायचो आरडायचो रडायचो आरडायचो. घरी गेलो, घरी आल्यावर मग थोडासा तेलाचा बोट फिरवलं की जरा राहिलं. म्हणजे आळूची पानं इतकी डेंजर आहे ती ना दिशी, कच्ची खाल्ल्यावर कुस असते त्याला, ती कुसटुसती. तर मग असं आमचं शाळेत होतं लहानपणी. आणि आता ह्या पोरांना कसं आहे, आईबाप नेऊन उचलून शाळेत ठेवते ती, त्याच्यामुळे ह्यांना काही कारणं सांगायची नव्हती. हे सकाळी कारण सांगत होता, माझं डोकं दुखतंय, अर्धं डोकं दुखतंय म्हणायचा.
दुखत असेल तर.
हां, आणि पुन्हा म्हणला पोटात दुखायला लागलं, आता लावला शाळेत तसाच बळच. पण नाही, एक दोन दिवस जरा गेलं म्हणजे गोडी लागते शाळेची, दोघांना पण गोडी आहे, तसं काही नाही नाही म्हणत नाही ते.
नाही, त्याचं खरंच खरंच दुखत होतं डोकं बी, गरम लागत होतं रात्री.
होय,
हम्म.
बरं, काळजी घे त्याला, गोळी वगैरे असली तर चार त्याला.
दुपारनं आल्यावर.
हां, आता एकला शाळा सुटते त्यांची. चला तर मग मंडळी, असंच आमच्या शाळाचं पूजा जायची पळून आणि मी पण जायचो पळून.
<laughs>
हां, तुम्ही कोण कोण गेले शाळेतनं पळून लहानपणी सांगा. शाळाचा विषय निघाल्यामुळं जुन्या आठवणी समोर आल्या. तर चला, पण एक सांग नाही माझा जात जात, जरी मुलं पळत असली, शाळेत जात नसली तरी मुलांना शिक्षणाची खूप अशी गरज आहे. आता मग आता पूजेचं झालं शिक्षण भरपूर, मला काही शिकता आलं नाही, का तर मला देवाचं असल्यामुळं शिकता आलं नाही पुढं. चौथीपर्यंत आता पूजाला मी म्हणलं मला काही येत नव्हतं, पण तिथनं पुढं बरंच असं ज्ञान दिलं देवानी, शिकलो आणि असं दिसतो. पण <laughs> ती इंग्रजीची अक्षरं वाचा येते ती बरं. पुन्हा मग काय नाही, सातवीपर्यंत मग गेलो, मग काय इंग्रजी वाचा येत होतं मला असं परफेक्ट.
मी शिकवलंय ना. मी शिकवलंय ना. मला वाटलं लग्न झाल्यावर शिकलाय तुम्ही.
हां, नाही तसं पुन्हा तुम्ही शिकवलंच किंवा अडाणी होतो मी. बायको आल्यावर नवरा कधी बी हुशार होतोच, शिक्षण मिळतंच बायकोचं थोडंफार, आहे का नाही?
हम्म. होय.
ज्याला भांडायचं नसतं त्याला भांडणाचं शिक्षण मिळतं.
होय.
हां, ज्याला काय येत नसेल ते शिक्षण भेटतं लग्न झाल्यावर. मग शिकलो, पण सातवीपर्यंत शिक्षण करता आलं मला, तिथनं काय शिक्षण करता आलं नाही. कार्यक्रम, शाळा बुडायची, शाळेतनं माणसं न्यायची कार्यक्रमाला, असं झालं. आणि मग नाही जाता आलं, लई शाळा बुडायला लागली. म्हटलं नाही, म्हणलं एक काय तर करीन, एक तर देव करीन, नाही तर शाळा तर करीन. पण त्यात गुंतल्यामुळं, जन्मच देवासाठी झाल्यामुळं शाळा सोडावी लागली. शाळा शिकलो, पण ठरवलं मी ह्या वेशात पडलो पण पोरांना कधी पाडणार नाही. तुम्हाला महत्त्वाचा विषय सांगतो. विषय बोलत बोलत समोर आला म्हणून सांगून टाकतो की मला शाळा शिकणं नाही झालं, पण माझ्या पोरांना मी पण पोरांना शाळा शिकवेन. मस्त माणसं म्हणते ती कुठे शाळा शिकवून नोकरी भेटते, पण शाळा शिकल्यानं पूर्ण ज्ञान घेतल्यानं माणूस व्यवसाय तरी करू शकतो ज्या त्या डोक्यानं. आणि शिक्षण काय नाही, आणि शिक्षण म्हणजे काळाची गरज आहे.
नोकरीच भेटावं असं काही नाही बरं का.
सगळ्यांपर्यंत माझा संदेश आहे, सगळ्यांनी लक्षात घ्या. किंवा बाबा तुमच्या घरी शेती असली, काय असलं, काय व्यवसाय असला म्हणून काय पोरांची शाळा अर्ध्यावरती सोडू नका. शाळा ही पूर्णच करायची मुलांची, कारण शाळा ही इतकी गरजेची आहे भविष्य काळामध्ये. शाळा ही शिकणं गरजेचंच आहे आणि शाळा ही काळाचीच गरज आहे म्हणून शिकवा. मला शिकता आलं नाही, मी माझ्या मुलांना शिकवणार, असंच पुढं भरपूर असं शिक्षण देणार. इंग्लिश स्कूलला आहे ती दोन्ही पण पोरं, आणि असंच पुढं शिकवत जाणार. किती बी जीवाचं रान करेन पण पोरांना शिकवेन, असं जिद्द आहे मनामध्ये. तर सगळ्यांनी अशी जिद्द बाळगा आणि पोरांना भरपूर असं शिकवा, ज्ञान द्या, मोठं करा, लक्षात ठेवा.